पूर्व वैमनस्यातून युवकाचा खून, आठवडी बाजारातील घटना, तिघा जणांना अटक. स्थानिक आठवडी बाजार परिसरात मध्यरात्री भीषण गँगवार घडून एका युवकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जुन्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. त्यात शेख अझहर शेख अकबर वय 25, राहणार अब्दुल रहमान कॉलनी उमरखेड या युवकाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. ही घटना 8 जूनच्या मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. उमरखेडमधील दर्गा परिसरात आठवडी बाजारात जुन्या वादाचं रूपांतर हिंसक झटापटीत झालं. आरोपींनी मृतक अझहर यांच्यावर लोखंडी रॉड व धारदार शस्त्रांनी मानेवर, पोटावर आणि पाठीवर जबर मारहाण केली. गंभीर अवस्थेत त्याला उमरखेडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृतकाचा भाऊ खालिद शेख अकबर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार काही दिवसांपूर्वी ताजपुरा भागात दोन्ही गटात वाद झाला होता. याच वादाच्या पार्श्वभूमीवर 8 जूनच्या रात्री आठवडी बाजार परिसरात पुन्हा दोन्ही गट आमने सामने आले आणि मारहाण सुरू झाली. उमरखेड पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार शेख मुदस्सीर शेख जमील, शेख सोहेल शेख जमील, शेख उबैद शेख निसार राहणार ताजपुरा वार्ड, शेख आरिफ शेख खतीब राहणार हुतात्मा वार्ड यांच्यासह आणखी 3-4 अनोळखी युवकांनी मिळून संगनमताने शेख अझहर यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि घटनास्थळावरून फरार झाले. मृतकाचा भाऊ खालिद शेख अकबर यांनी उमरखेड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून वरील गुन्ह्यातील आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. तिघा आरोपींना या प्रकरणी ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे उमरखेड शहरात मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं उमरखेड पोलिसांनी अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा बसवणं पोलिसांपुढे आव्हान बनलंय. यातील शेख मुदस्सीर, शेख सोहिल आणि शेख आरिश या तिघांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती ठाणेदार शंकर पांचाळ यांनी दिली.